हे पीक आहे तुमचं पंच्याहत्तर दिवसाचं पीक आहे. खर्च त्याला कमीत कमी एकरी सत्तर ते ऐंशी हजार रुपये लागतात एकरी.
लागतो. आणि भाव जर चांगला मिळाला काढणीच्या टायमाला तर मग उत्पन्न चांगलं येऊ शकतं.
हो, भाव कधी आले तर नऊ रुपये दहा रुपये मिळालं तर तुम्हाला पाच साडेपाच लाखाच्या तर बनतो तो.
हं. बनतो.
त्याच्यातून तुमच्या दोन अडीच लाख रुपये अडीच लाख रुपये खर्च करून घ्या, अडीच तीन लाख रुपये राहून जातात नऊ स पंच्याहत्तर दिवसात.
अच्छा. हो. आपल्या तालुक्यात ब- आता कलिंगड आणि डांगर याकडे मर्ची मल्चिंग पेपर लावू हे लागवड अ, वाढलेली आहे. या का काय कारण असू शकतं ते?
याला कसं आहे, पाण्याचे जे आपण पाणी भरतो, एक तास पाणी देतो, त्याच्या वापसा होत नाही मल्चिंग पेपर टाकल्यामुळे आणि शेतात तण वगैरे होत नाही.
हं. हो.
जास्ती तण झालं तर मग तुमच्या जे कलिंगड येत नाही, हे छोट छोटं मोठं होऊन राहतात ते.
हं. बरोबर.
असं.
मग आपल्याकडे आता इतर जे अ, पीक आहे ते कमी झालेलं आहे, गव्हाचं वगैरे.
तर गव्हाची पीक असं पाणी अभावी कमी झालेले आहे लोड सेटिंगमुळे.
पाणी, लाईटी वेळेवर मिळत,
लाईट वेळेवर मिळत नाही, आठ घंटे बी त्याच्यातून चार घंटे दोन घंटे मिळत नाही.
त्यामुळे मग आता आपल्या तालुक्यातील जे शेतकरी आहेत ते क- टरबूज आणि डांगर या पिकं
म्हणजे कमी दिवसात आपले पीक कसं येईल बुवा, आपल्याला कसं काय आपलं पैसे निघतील, उत्पन्न कसं येईल, त्या पद्धतीने कमी दिवसाच्या पिकाकडे लोक वळत आहेत.
उत्पन्न उत्पन्न हां वाढत आहे. साधारणतः आपल्या तालुक्यात किती असे शेतकरी असतील?
तरी साधारणतः आपल्या तालुक्यात आज मी सांगतो ना, प्रत्येक गावापरत दोन दोन चार चार पाच पाच शेतकरी असतात. हो, जास्त नसतात.
शेतकरी आहे, जास्त नसतात काही अंतर नाही जे म्हणजे आता उन्हाळ्यात जे लागणारं जे मागणी जास्त असते अ, टरबूज आणि डांगरला, त्यानुसार भाव बी चांगला मिळतो शेतकऱ्यांना.
काही काही गावामध्ये नाही येत. हो, भाव जास्त चांगलं म्हणून.
चांगला मिळतो.